आरक्षणाच्या मुद्द्यावर राज्यातील काही नेत्यांनी इतर मागासवर्गीय आणि मराठा बांधवांमध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न केला, परंतु आता या तथाकथित नेत्यांना महाराष्ट्र धडा शिकवेल, असा दावा इंडिया अगेन्स्ट करप्शनचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि ओबीसी नेते हेमंत पाटील यांनी बुधवार दिनांक पंचवीस सप्टेंबर रोजी पुण्यातील पत्रकार भवन येथे आयोजित पत्रकार परिषदेतून केला. राज्यात पंचवीस ओबीसी आमदार निवडून आणण्याचा मानस असून या लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून समाजाला एक प्रबळ नेतृत्व प्रदान करण्यासाठी आगामी विधानसभा निवडणूक मराठा आणि ओबीसी बांधव एकजुटीने आणि एक दिलाने लढवणार असल्याचे पाटील म्हणाले. पत्रकार परिषदेतून मराठा आरक्षण आंदोलनाचे प्रणेते मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला पाटील यांनी पाठिंबा जाहीर केला. ओबीसी मराठा भाई भाई अशी घोषणा देत पाटील यांनी आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अंतरवाली सराटी येथे जाऊन जरांगे पाटील यांच्यासोबत चर्चा करणार असल्याची माहिती दिली. यावेळी ओबीसी नेते राजेंद्र वनारसे, जरांगे पाटील यांचे सहकारी आणि वकील ॲडव्होकेट गणेश म्हस्के यांच्यासह ॲडव्होकेट वाजेद खान, संदीप कांबिलकर पाटील उपस्थित होते.
मराठा समाजाच्या माध्यमातून माननीय मनोज जरांगे पाटील साहेब यांनी आतापर्यंत मागील दीड दोन वर्षामध्ये जी आंदोलन केली, उपोषण केली, त्यांनी त्याग केला, संघर्ष केला, तो म्हणजे मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून त्यांनी आतापर्यंत केलेला तो त्याग. असा त्याग दीड वर्षामध्ये ते मनोज जरांगे पाटील साहेबांनी केला, तसा त्याग आतापर्यंत कुठल्याही नेत्यांनी केलेला नसल्यामुळं आज मराठा समाज मनोज जरांगे मनोज जरांगे पाटील साहेबांच्या माध्यमातून आज मराठा समाज रस्त्यावर आलेला आहे, संघर्ष करत आहे. त्याच पद्धतीनं आमचा महाराष्ट्रातील ओबीसी समाज सुद्धा मागासवर्गीय आहे. आमच्या समाजामधील अनेक युवक सुद्धा, युवती युवक त्यांना ते बेरोजगार आहेत, त्यांना नोकऱ्या नाहीत. त्याच पद्धतीनं आज मराठा समाज, आज मराठा समाजाच्या माध्यमातून सुद्धा काही त्यामध्ये आर्थिक दुर्बल आहेत, त्यांना सुद्धा आरक्षणाची गरज आहे, मराठा समाजाला आरक्षणाची गरज आहे. त्यामुळं आज आम्ही आज इथूनच आपल्या समोर, आपल्या बांधवांच्या समोर, पत्रकारांच्या समोर मी जाहीर करतो की मराठा ओबीसी भाई भाई हा नारा देऊन आम्ही महाराष्ट्रभर जे ओबीसी मध्ये जे काय समाज आहे, अनेक समाज, मला वाटतंय ओबीसी मध्ये दरवर्षी केंद्र सरकारच्या माध्यमातून अनेक जातींना माननीय मोदी साहेबांनी ओबीसी मध्ये घेतलेला आहे. त्याच पद्धतीनं मराठा समाजाला सुद्धा मोदी साहेबांनी ओबीसी मध्ये घेणं गरजेचं आहे. आमचा मराठा समाजाला विरोध नाही, मनोज जरांगे पाटील यांना विरोध नाही. आमचा विरोध जे विरोध करतायत, मराठा समाजाच्या आरक्षणाला विरोध करतायत, त्यांना आमचा विरोध आहे. त्यामुळं आज आम्ही आज असं जाहीर करतो की मनोज जरांगे पाटील साहेबांनी जे आपलं उपोषण त्यांच्या गावी चालू केलेलं आहे त्याला आमच्या महाराष्ट्रातील जवळजवळ पंच्याहत्तर ओबीसी संघटनेचा पाठिंबा मी आज जाहीर करतो. आणि हा पाठिंबा मनोज जरांगे पाटील साहेबांचे जे वकील आहेत माननीय वाजेद खान सर, माननीय गणेश मस्के सर यांच्या समोर यांच्या पाठिंबाने हा आम्ही जाहीर पाठिंबा जाहीर करत आहे.
मराठा समाजाचा समावेश जर झाला तर महाराष्ट्रातले भटके विमुक्त यांच्यासाठी ज्याप्रमाणे अ ब क ड ओबीसी मध्ये केलेलं आहे त्याप्रमाणे केंद्रामध्ये सुद्धा ओबीसी मध्ये अ ब क ड करून रोहिणी कमिशनची पूर्णपणे अंमलबजावणी व्हावी अशा प्रकारची भूमिका ओबीसीतल्या आमच्या काही संघटना घेत आहे. मी राजेंद्र बनारसे हिंदुत्ववादी बहुजन मोर्चाचा राष्ट्रीय सेनानी म्हणून सांगतो की भटक्या जमातीमध्ये सुद्धा अनेक जातींचा समावेश झाला. धनगर समाज हा पूर्वी भटक्या जमातीमध्ये नव्हता, परंतु त्यांचा समावेश भटक्या जमातीमध्ये झाला. गवळी समाज हा भटक्या जमातीमध्ये नव्हता, परंतु गवळी समाजाचा समावेश झाला. त्याचप्रमाणे आता महाराष्ट्रामध्ये ओबीसी अंतर्गत जर कुणबी प्रमाणपत्र असणाऱ्या मराठा समाजाला सुद्धा जर कुणबी ओबीसीचं आरक्षण मिळत असेल तर त्याबद्दल आमचा काही विरोध राहणार नाही. दूषित वातावरण थांबवण्यासाठी आम्ही मनोजजी जरांगे पाटील हे सुद्धा आरक्षण समर्थक असल्यामुळे त्यांना आम्ही या ठिकाणी जाहीरपणे पाठिंबा देतो. त्यांनाही आरक्षण मिळावं, आम्हालाही आरक्षण मिळावं आणि नरेंद्र मोदीजींनी या संदर्भात उद्याच्या सभेत बोलावं अशा प्रकारचं आव्हान या बैठकीत मी करतो.
मराठा समाजाला आरक्षण द्यायला नको किंवा त्यांना आरक्षण मिळायला नको म्हणून काही विशिष्ट नेत्यांकडून, म्हणजे असे काही नेते आहेत की त्यांची जात, त्यांचा समाज त्यांच्या पाठीमागे नाही, परंतु फक्त पब्लिसिटीसाठी विरोध करायचा आहे म्हणून ते विरोध करत आहेत. आता जर आपण पाहिलं तर वडीगोद्री या ठिकाणी लक्ष्मण हाके हे उपोषणाला बसलेले आहेत. त्यांची कुठली मागणी नाहीये, फक्त त्यांचा विरोध आहे मराठा समाजाला आरक्षण मिळू नये आणि मराठा समाजाच्या हक्काचं आरक्षण मनोजदादा जरांगे पाटील मागत आहेत. आणि आज या ठिकाणी हेमंत पाटील साहेब जे धनगर समाजाचं काम करतात, धनगर समाजाचे नेते आहेत, ते आज मनोजदादा जरांगे पाटील यांना आपल्या माध्यमातून पाठिंबा देत आहेत.